नमस्कार मंडळी, राम राम मंडळी. हा शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी तुम्हासनी की आपलं ज्याला कुणाला येत नाही ना मंचुरियन तो सुद्धा करणार अगदी सोप्या पद्धतीने बरं का. आणि घरी तर ही भाजी असतीच आपल्याकडं, आणि एखाद दुसरी नसली तरी चालती, जमून घ्यायचं असतंय. बघा तुम्ही, बघा मी काय काय घेतलं. गाजर घेतली, शिमला मिरची घेतली आणि कोबी घेतली आणि हे थोडंसं काढून ठेवलं ग्रेव्ही कराय बरं का, ती मंचाव सूप करायला व. आणि आलं लसूण पेस्ट घेतली, इथं ते मंचुरियनचा मसाला आणि कॉर्नफ्लावर घेतला आणि हे पोह्याचं जराशी मिक्सरला फिरून त्याचं पीठ केल्यागत केलं बरं का हो. आता बघा काय, गाजर, कोबी, शिमला मिरची, डुबळी मिरची घेतली आणि एकत्र करून चांगली मिक्स करून घ्यायची बरं का हो. त्यात काय काय टाकायचं आता चला बघूया आपण. आता सुरुवातीला घालूया ही आलं लसूण पेस्ट. मंचुरियन करत असन तर त्याला आलं आणि लसूण लय महत्त्वाचा असतोय बरं का. तर आता बघा तुम्ही नंतर हे पोह्याचं पीठ होतं का मी मिक्सरला फिरवलेलं ते घ्यायचं का, ते का घ्यायचं व का तर त्याने कुरकुरीत लागतं म्हणून. आणि हे कॉर्नफ्लावर बी घ्यायचं, मिळून येतं आणि कुरकुरीत बी लागतं. चवीनुसार मीठ घालायचं, मीठ घाला, इसरायचं नाही. आणि हे बघा झाले ना मंचुरियन रेडी. आता कढईमध्ये तेल घालायचं, तेल घातलं ना चांगलं कडकडीत गरम करायचं. कुठलाही पदार्थ करायचा असेल तर आधी तापून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा हो. नंतर ना हे छोटे छोटे मंचुरियन केले का ते द्यायचे यामध्ये टाकून बघा. आणि टाकून दिलं की चांगलं मंद गॅसवरती तळायचं, नाही तर आतून कच्चं ठेवायचं, तर ठेवू नका बरं का व. हां, नाही तर म्हणताल काय सांगते काय नो बाबा ही. हां, तर आता घेतलं का हे तळायचं असं चांगलं मंद गॅसवरती, जेवढं कढईत बसते का तेवढं टाका. आणि गॅरंटी देऊन सांगते, ज्याला येत नाही ना ती सुद्धा करणार. अगदी सोपी पद्धत आहे. एखादी भाजी नाही म्हणून आडून राहू नका, पण आपण करायचं, हार मानायची नाही हो. नंतर न बघा आता हे मंद गॅसवरती तळायचं आपल्याला चांगलं बरं का. लय गडबड करायची नाही, खाली चिटकलेलं असतं तर आपले ते मंचुरियन तुटायचं ना, नाही, हळूहळू तळा. तर आता बघा मी असं बारीक गॅसवरती चांगलं तळून घेतलंय बरं का, कच्चं ठेवायचं नाही, चांगलं लागत आहे कुरुम कुरुम. आणि हे बघा मी घरगुती खायचं आहे आपल्याला म्हणून मी काय ह्याच्यामध्ये कलर टाकला नाही बरं का. जर तुम्हाला लागत असेल तर बिंदास टाका का हो. चला मी आता काय करीते सगळं तळून बी घेत. चला आता सगळं ना मी तळून घेते आणि ते मंचाव सूप असते का ते कसं करायचं ना ते दाखविते. काय नाही हो, सोपं आहे. हे बघा कढई ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं, तेल घातलं की लसूण आणि आलं घालायचं. आलं आणि लसूण लय महत्त्वाचं आहे बरं का हो ह्याच्यात. आणि हे बघा ते भाज्या दाखवल्या होत्या का तुम्हाला मागाशी, त्याच भाज्या घ्यायच्या आणि चांगल्या मोठ्या गॅसवरती परतून परतून घ्यायच्या बरं का. आता हे मसाला आपण घ्यायचा आणि त्याचं सूप करायचे कसे दाखविते तुम्हाला बरं का. तोपर्यंत ह्या भाज्या मोठ्या गॅसवरती परतून परतून घ्यायच्या बरं का. लय खमंग वास येतो असतं ह्याचा बरं का. एकदा करून बघा ना, अगदी सोपी पद्धत सांगितली बरं का हो. तर चला काय केलं बघा, मसाला फोडला, एक ग्लास पाणी घेतलं, वाटीत ते कालविलं, चांगली पावडर बघा ती. आणि नंतर ती जी आपली फोडणी होती का त्या कढईत घातलं, बघा किती घट्टसर झाले. वरून एक ग्लास पाणी घाला बरं का त्याच वाटीनं.
आणि नंतर ना हे चांगलं शिजून घ्यायचं. शिजले आता याला ना उकळी आणायची बरं का आपल्याला. आधी एक ग्लास पाणी ओतलं आणि एका ग्लासमध्ये ती पावडर मिक्स केली आणि नंतर ना आपलं सूप रेडी झालं. आता बघा ह्याला एक चांगली दणकून खळखळूनच उकळी आणायची. बघा काय भारी दिसते का नाही आपलं मंचाव सूप, अगदी हॉटेलसारखं एक नंबर बरं का. आणि जो आपला सुगंध येतोय का ती बी हॉटेलसारखाच येतोय बरं का, हॉटेलच्या मंचाव सूपसारखं हो. हां तर बघा आता चांगलं याला उकळी आली का दणकून खणखणीत रेडी झालं ना आपलं मंचाव सूप. आणि इकडं मंचुरियन सुद्धा दिसतंय का नाही हॉटेलसारखं, लागतंय बी तसंच बरं का, नुसतं दिसत बी नाही. करून सांगा हो तुम्ही आणि नक्की सांगा आणि कमेंट करून आणि कसं लागते ते बी करा. आणि चला बरं तुमच्यासाठी एक डिश रेडी करून ठेवी ते मी पटकन, या खायला तुम्ही. बाहेर चांगला पाऊस पडतोय आणि नसेल तर तुमच्या तुमच्या घरी करून खावा आणि कमेंट करून सांगा. हां मित्रांनो आणखीन एक सांगायचं बरं का, एखादी वस्तू किंवा एखादी भाजी नाही म्हणून अडकून पडायचं नाही बरं का, जे आहे त्यात करायचं असतंय बघा. आणि एकदा करून बघा, खाऊन सांगा, लय भारी लागत आहे बघा. तुमच्यासाठी डिश रेडी केली, तुम्ही म्हणता वतायला लागली सगळं त्याच्यात, पण आता कुठं वेगळं वेगळं करायचं. एका डिशमध्ये मस्त ते आपले मंचुरियन घ्यायचे, त्याच्यावरती सॉस टाकायचा आणि बघा कसलं गरम गरम वापरलेलं मस्त मंचाव सूप बी प्यायचं आणि मंचुरियन बी खायचं. चला बरं पटकून आकारा, कोणाकोणाला आवडतंय ते बी सांगा. आहे का नाही हॉटेल स्टाईल घरच्या घरी मंचाव सूप आणि मंचुरियनसुद्धा आमच्या घरी तर लय फेमस आणि लय आवडत आहे बरं का. तुमच्याकडं कसं आहे ते सांगा. ह्या बघा मुरलंय त्यामुळं आणखीनच भारी लागत आहे बरं का हो, एकदम चणचणीत आणि खणखणीत बी लागत आहे. चला बरं आकारा आणि चला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करून सांगा. आणि हां आपला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला आपला सबस्क्राईब करा की राव.